नमस्कार, आपण पाहताय नमस्ते धाराशिव न्यूज. मी संदीप कोकाटे आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. जिल्हा परिषद आणि पंचायत समिती जे की सगळ्यात महत्त्वाचं असतं ग्रामीण भागासाठी अ, राजकीय दृष्ट्या, त्याची देखील निवडणूक लागणार आहे. अ, एकंदरीतच जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकांचं बिगुल अजून वाजायचं आहे, मात्र गेल्या अनेक महिन्यांपासून अनेक गावातील पुढारी किंवा कार्यकर्ते, वेगवेगळ्या पक्षांचे प्रतिनिधी अ, या ठिकाणी या निवडणुकीच्या अ, उभा राहण्यासाठी या ठिकाणी इच्छुक आहेत. तशाच पद्धतीनं या पण सध्या उमरगा तालुक्यामध्ये आलेलो आहोत. उमरगा येथील सगळ्यात महत्त्वाचं जिल्हा परिषद सर्कल असलेलं गुंजोटी आहे. या गुंजोटी अ, जिल्हा परिषद सर्कलमध्ये भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते या ठिकाणचे स्थानिक आणि माजी तालुकाध्यक्ष राहिलेले आहेत, चिटणीस राहिलेले आहेत, वेगवेगळ्या पदांवरती त्यांनी काम केलेलं आहे, पक्षाची जबाबदारी त्यांच्याकडे होती. असे मल्लिकार्जुन साखरे, अ, त्यांना पिंटू साखरे असं देखील अ, या नावाने देखील ओळखतात या ठिकाणी. अ, हे आपल्यासोबत आहेत, त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत एकंदरीतच या जिल्हा परिषद सर्कलमध्ये कुठल्या विषयांना सामोरं ठेवून या ठिकाणी हे जिल्हा परिषद निवडणूक लढवू इच्छित पाहत आहेत आणि अ, एकंदरीत त्यांच्या मतदारसंघात किंवा या जे सगळ्या जिल्हा परिषद सर्कलमध्ये काय प्रश्न मूलभूत आहेत, त्यांचं नेतृत्व कशा पद्धतीने ते दाखवत आहेत किंवा अ, एकंदरीतच या जिल्हा परिषद सर्कलमध्ये जे काही गाव आहे त्याचा संपर्क किती आहे, सगळ्या विषयांवरती आपण चर्चा करणार आहोत. अ, सर्वप्रथम तुमचं नमस्ते धाराशिववरती स्वागत आहे.
नमस्कार.
अ, सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे की तुम्ही जिल्हा परिषद अ, गुंजोटी या सर्कलसाठी, या गटासाठी इच्छुक आहात.
हो.
म्हणजे तुम्हाला का वाटतं की तुम्ही या सगळ्या अ, जिल्हा परिषद अ, सदस्य म्हणून निवडून येण्यासाठी पात्र आहात?
मला सर्वप्रथम गेली काय पस्तीस वर्ष झालं गुंजोटी जिल्हा परिषद गटामध्ये अ, सात टर्म झालं गुंजोटी येथील स्थानिक उमेदवाराला संधी मिळालेली नाही. हा महत्त्वाचा मुद्दा. त्याचबरोबर मी आजपर्यंत गेले एक अकरा बारा वर्ष झालं गुंजोटी म्हणा, औराद म्हणा, महत्त्वाचं गुंजोटी जिल्हा परिषद गटामध्ये गुंजोटी, औराद, जकेकूर, जकेकूरवाडी, एकुरगा, कोरेगाव, एकुरगावाडी असे सात आठ गावं आहेत. या गावामध्ये माझा जनसंपर्क खूप चांगला आहे. या गावामध्ये माझे वैयक्तिक नातेसंबंध, मैत्री असे खूप काही रिलेशन सगळ्याशी घट्ट आहेत आणि सर्वांना शासकीय योजनेची मदत करणे किंवा सर्व सोयीसुविधा मिळवून देणे, अं, हॉस्पिटलच्या माध्यमातून त्यांना भेटणे करणे, हॉस्पिटलचे प्रश्न सोडवणे असे बरेच काही काम केलेले आहेत. मग त्याच्यानंतर अ, शेतकऱ्याच्या पीक विमा संबंधात काही शेतकऱ्याच्या, आता एकुरगा येथील काही शेतकऱ्याचे माझ्याशी बोलणं झालं, त्यांना शेतरस्त्याची अडचणी आहेत, शिवरस्त्याची अडचणी आहेत, औराद येथे शेतरस्त्याची अडचणी आहेत. ह्या अडचणीसाठी मी याच्या अगोदर त्यांच्याशी भेट घेतलेली आहे, त्यांच्या अडचणी सोडवण्याचा खूप प्रयत्न केला आहे. पण तो प्रॉब्लेम असा झाला की माझ्याजवळ एक प्रतिनिधी पदवर नव्हतं.
म्हणजे
मग त्या लोकांची माझ्यावरती खूप अपेक्षा आहे की माझी जिल्हा परिषद लढवायची काही इच्छा नाही, परंतु इथल्या जनतेची इच्छा आहे मी जिल्हा परिषद सदस्य व्हावं आणि त्यांच्या अडचणी सोडवावं. त्यांच्या सर्वांचा आग्रह तो मला थांबावा लागला. आणि त्या पद्धतीने मला बी वाटतंय की जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी जिल्हा परिषद सदस्य होणं महत्त्वाचं आहे. त्या हिशोबाने मी माझी पूर्ण तयारी करायला.
बरं, सध्या आपण जर पाहिलं तर अ, राज्यामध्ये आणि अ, जिल्ह्या म्हणजे राज्यभरामध्ये आणि देशामध्ये अ, महायुतीचं सरकार आहे. महायुतीचं अ, सरकार असल्यामुळे अनेक योजना या ठिकाणी प्रभावीपणे राज्यामध्ये आणि अ, शासनाच्या केंद्र शासनाच्या भरपूर योजना आहेत. मात्र अ, ग्रामीण भागापर्यंत त्या अ, तेवढ्या प्रमाणात पोहोचत नाही आहेत. आणि अ, पक्षाचं किंवा सरकारचा जर उद्देश पाहिलं आपण तर अंत्योदय ही तुमच्या पक्षाची टॅगलाईन आहे, त्या दृष्टीने पक्ष काम करते. काय वाटतंय की अ, जिल्हा परिषद सर्कलमध्ये या सगळ्या अ, योजना किंवा ज्या पक्षाची जी काही प्रमुख विचारधारा आहे किंवा जे पक्षाचा उद्देश आहे सत्ता क- क- केंद्रामध्ये किंवा सत्तेमध्ये राह राहताना काम करण्याचा, तो या ठिकाणी प्रभावीपणे अ, या ठिकाणी होतोय का? आणि जर होत नसेल तर तुम्ही अ, जिल्हा परिषदचे सदस्य म्हणून किंवा या ठिकाणी सगळ्या मतदान प्रक्रियेमध्ये आता भाग घेणार आहात किंवा निवडणुकीमध्ये भाग घेणार आहात जिल्हा परिषद सदस्यासाठी, तर या दृष्टीने काय पावलं असतील?
मग आता आपल्या देशाचे पंतप्रधान नाणे माननीय नरेंद्र मोदी साहेब, आपले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र भाऊ फडणवीस साहेब यांनी महिलांसाठी, त्याच्यानंतर शेतकऱ्यासाठी ह्या काही ज्या काही खूप योजना सोडलेल्या आहेत त्या योजनेचा बऱ्याच काही लाभ त्यांना मिळ स्थानिक म्हणजे ग्रा ग्रामीण लेवलला येणं झालं, भेटत नाही. आणि त्या योजना ग्रामीण लेवलला भेटवण्यासाठी माझ्या हातात जिल्हा परिषद पद असणं गरजेचं आहे. आणि आतापर्यंत मी काही दिवसात थोडे प्रश्न सोडवायचा प्रयत्न केले, परंतु ते पूर्ण सुटू शकले नाहीत.
पूर्ण सुटू शकले नाही.
आता ह्या पदाचा वापर करून ते प्रश्न सोडवणे आणि आतापर्यंत तालुक्यात ज्या काही ग्रामीण भागात योजना पोचले नाहीत त्या जवळजवळ शंभर काही एकशे एक टक्का पोहोचवण्याचा माझा प्रयत्न आहे. यासाठीच जिल्हा परिषदच्या उमेदवारीला
बरं, नक्की. जिल्हा परिषद अ, ज्यावेळेस आपण अ, निवडणुकीमध्ये उतरताना अ, उतरायचंय, या सगळ्या गोष्टींसाठी जनसंपर्क तर महत्त्वाचा आहेच. मात्र अ, पक्षाचं काम करत असताना किंवा ह्या सगळ्या गोष्टी करत असताना अ, ज्या ग्रामीण भागापर्यंत आपण अ, पोहोचण्याचा विचार करताय त्यामध्ये एकंदरीतच तुमचं संघटनात्मक बांधणी किंवा अ, आतापर्यंतचं जी कामं आहे मागील काही दिवसांपासून तुम्ही संघटनात्मक बांधणी कशा पद्धतीने करताय का केली, किंवा आता तुम्ही जिल्हा परिषद लढवताय किंवा लढवायची इच्छा व्यक्त करताय, तर या सगळ्या गावांमध्ये असं काही बोलणं झालं का कुठल्या ने- लोकांशी किंवा काय, मग त्या लोकांकडून काय तुम्हाला म्हणजे लढवा म्हणून येत आहे की अ, काय होतंय नेमकं?
महत्त्वाचं सांगायचं म्हणजे मी दोन हजार अठरापासून भारतीय जनता पार्टीचं काम करत होतो, परंतु दोन हजार म्हणजे दोन हजार अठराला भारतीय जनता पार्टीची आ केंद्रात सरकार असणाऱ्या भारतीय जनता पार्टीची गुंजोटी या जवळजवळ पंचवीस हजार लोकसंख्या असलेल्या गावामध्ये, सतरा सदस्याची ग्रामपंचायत असलेल्या गावामध्ये भारतीय जनता पार्टीची शाखा अवेलेबल नव्हती. त्या शाखेचं अध्यक्षपद मला मिळाल्यानंतर त्याची संपूर्ण टीम करणे, या गावात भारतीय जनता पार्टीला जे तळाशी असलेली भारतीय जनता पार्टी हां बूथपासून सर्व स्तरापर्यंत पूर्ण टीम बनवणे.
बूथ बूथ
आज भारतीय जनता पार्टी ज्या गुंजेटीमध्ये भारतीय जनता पार्टीला काहीच वाव नव्हता, तिथं आज या गुंजेटीमध्ये भारतीय जनता पार्टी ही ग्रामपंचायतपासून जिल्हा परिषद पंचायत समितीपर्यंत सक्षम आहे. इथली शंभर टक्के सीट आपली लागल. मागील वेळेस जिल्हा परिषदचा जो उमेदवार होता तो भारतीय जनता पार्टीचाच मी निवडून आणलेलाच होता. आता देखील भारतीय जनता पार्टीचा दोनशे टक्का उमेदवार निवडून येणारच. त्यासाठी मी त्या हिशोबानं संपूर्ण बांधणी करून ठेवलेली आहे. आणि राहिला प्रश्न संघटनात्मक बाबतीचा, जवळजवळ गुंजेटीतून जे भारतीय जनता पार्टीमध्ये एक क्रायटेरिया आहे, सदस्य नोंदणी वगैरे हे सगळे कामं करा असं भारतीय जनता पार्टीची वरून टाकले नाही. त्या सदस्य नोंदणीमध्ये माझं सहाशे, माझे सहाशे तसेच माझ्या पत्नीचे सहाशे, असे आमच्या दोघांचे बाराशे सदस्य गुंजोटी गावामध्ये आहेत सध्या. आता अजून परत वाढणी नोंदणी चालूच आहे. मागणी आहे की माझं नाव घ्या, माझे घ्या, अशी काही नोंदणी रेग्युलर चालू आहे.
बर, सगळ्या ब- आता सगळ्याच अंगाने पाहायचं झालं तर तुमची संस्था देखील आहे.
हो.
संस्थेच्या माध्यमातून देखील अनेक लोकांपर्यंत आपण वेगवेगळ्या पद्धतीने पोहोचलेला आहात. एकंदरीत तुमची दीक्षा बहुउद्देशीय जी सामाजिक संस्था आहे त्या माध्यमातून कशा पद्धतीनं अ, लोकांचा संपर्क वाढला किंवा त्याचा काय फायदा होईल तुम्हाला वाटतं, किंवा किंवा त्या संस्थेच्या माध्यमातून काय काय असे कामं केलेत की त्याचा फायदा हे तुम्हाला या सगळ्या गोष्टींमध्ये होईल असं वाटतं?
आता महत्त्वाचं सांगायचं म्हणजे दीक्षा सामाजिक बहुउद्देशीय संस्थेच्या माध्यमातून गुंजोटी गावातील जवळजवळ अठराशे तीस महिलांचे, तीस नागरिकांचे आयुष्यमान भारत माननीय नरेंद्र मोदी साहेबांची हेल्थ संबंधित ही योजना आहे, त्या योजना तळागाळापर्यंत पोहोचवण्यासाठी अठराशे तीस लोकांचे मी आयुष्यमान कार्ड काढून दिलेले आहे. त्याचबरोबर माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी लाडकी बहीण योजना चालू केली. महिलांना नोंदणीचा अडचण येत होती, त्यावेळेस ह्याच दीक्षा सामाजिक बहुउद्देशीय संस्थेच्या माध्यमातून आम्ही अकराशे कुटुंबातल्या अकराशे कुटुंबातल्या महिलांचे लाडक्या बहिणीत नोंदणी करणे, त्यांचे कुटुंब म्हणजे मधी त्यांची लाडक्या बहिणीचा हप्ता येण्यास टाळाटाळ कुठं अडचण येऊलेले हे सोडवणे आतापर्यंत रेग्युलर चालूच आहे.
मदत लागेल. म्हणजे अशा अनेक उपक्रम तुमच्या माध्यमातून राबवले.
आज त्या उपक्रमाची अगर सांगायची ह्या ह्याची एक ह्याच दीक्षा सामाजिक बहुउद्देशीय संस्थेच्या माध्यमातून हिंदू गर्जना नावाची संघटना आम्ही काढली. त्या संघटनेच्या माध्यमातून गेल्या चार वर्षात, आता हे पाचवं वर्ष आहे, गेल्या चार वर्षात चांगल्या पद्धतीनं सांस्कृतिक पद्धतीनं किंवा पारंपरिक पद्धतीनं रामनवमी आम्ही काढलेली आहे. त्या रामनवमीमध्ये डी जे वगैरे असला काही नाही. जे संबंधित आपल्याला सांस्कृतिक धार्मिक पद्धतीने जशी काढायची तशी काढलेली आहे. तसेच महिलांसाठी प्रत्येक संक्रांतीला जो वर्षाचा पहिला सण असतो हळदी कुंकाचा, ते सौभाग्याचं लेणं आहे असं ह्या हिशोब महत्त्वाचा असा मग त्या सणाला आम्ही हळदी कुंकाचा कार्यक्रम ठेवणे.
बरोबर बरोबर महत्वाचा सण आहे महिलांसाठी.
त्या हळदी कुंकाच्या कार्यक्रमात सांगायचं म्हणजे महिलांचा प्रतिसाद तुम्हाला सांगतो, जवळजवळ अकराशे महिला कंपल्सरी, आता गेली चार वर्ष झालं अकराशे महिला त्या प्रोग्रामसाठी येतात.
प्रोग्रामसाठी येतात.
हा,
म्हणजे एकंदरीत महिलाचं संघटन चांगलं आहे, संस्थेच्या माध्यमातून जे काय कामं झालेत त्याचा देखील तुम्हाला या ठिकाणी फायदा होताना दिसणार आहे.
खूप चांगलं आहे. आणि
आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय जर पाहायचं झालं तर आता आपण जिल्हा परिषदचा ज्यावेळेस विचार करू ना सर, त्यावेळेस सगळ्यात महत्त्वाचं येतं की जिल्हा परिषदमध्ये नेमका तुमच्या सर्कलमध्ये किंवा ह्या विभागामध्ये नेमकं समस्या काय आहेत. बरं, समस्या जी आहेत त्याच्यावरती तुमच्याकडे तोडगा काय असणार किंवा तुम्हाला त्या दृष्टीने कुठल्या समस्या महत्त्वाच्या वाटतात की माझ्या जिल्हा परिषद सर्कलमध्ये रस्त्याच्या अडचणी आहेत, माझ्या जिल्हा परिषदमध्ये शेतरस्त्यांच्या या या अडचणी जास्त वाटतात मला, अशा कुठल्या अडचणी तुम्हाला प्रामुख्याने जाणवतात आणि त्या दृष्टीने तुमचे काय प्राथमिकता असेल त्या सगळ्या कामांना?
मी आत्ताच तुम्हाला बोलत बोलत सांगितलं की आमच्या जिल्हा परिषद गटात एकुरगा असो, औराद असो, या गावामध्ये शेतरस्त्याचा किंवा हे ग्रामीण, ॲक्च्युली गुंजोटी जिल्हा परिषद गट हा ग्रामीण भागातला आहे.
बरोबर.
हा ग्रामीण भागामध्ये जे गुंजोटी गाव थोडंसं सक्षम आहे रस्ते ह्या बाबतीत, परंतु हे जे औराद म्हणा, जकेकूर म्हणा, एकुरगा म्हणा, कोरेगाव म्हणा, ह्या गावातल्या जिल्हा परिषद शाळेची सध्याची अवस्था व्यवस्थित नाही. त्याचबरोबर त्या गावातल्या शेतरस्त्याची अडचणी आहेत. त्या गावाला आता औराद गावचा रस्ता तुम्हाला दाखवला तर तुम्ही जाऊ शकत नाही, असलेली अवस्था आहे. त्या रस्त्या ह्या जिल्हा परिषदच्या अंतर्गत त्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न. आता माझ्या गावातल्या आता शासनानं चालू केलेल्या काही योजना आहेत पानंद रस्त्याच्या वगैरे, ह्या जिल्हा परिषदच्या माध्यमातून शंभर टक्के प्रत्येक शेतकऱ्याचे शंभर टक्के शेतरस्त्याचे प्रॉब्लेम सोडवायचा हा माझा सगळ्यात पहिला हेतू आहे.
बरोबर. आणि सगळ्यात महत्त्वाचं मला वाटतं की तहसील कार्यालयामध्ये आणि लोकप्रतिनिधींकडे गारणच येतं शेतरस्त्याच्या बाबतीतलं सगळ्यात जास्त मोठे का अडचणी आहेत.
हा,
शेतरस्त्याचा महत्त्वाचा विषय आहे. त्याचबरोबर आता जर आपण पाहायचं झालं तर एकंदरीतच जिल्हा परिषद सर्कलमध्ये ज्या जिल्हा परिषदच्या शाळेचा जसा आपण उल्लेख केला, त्या शाळांमध्ये सी सी टी व्हीच्या इतर सुरक्षेच्या दृष्टीने अनेक गोष्टी आहेत जे की करायला पाहिजेत, मात्र त्या तिथं नसतात. तुमचा काय प्रयत्न असेल की जिल्हा परिषद सदस्य तुम्ही ज्यावेळेस व्हाल त्यावेळेस प्राथमिकतेनं किंवा प्राधान्यानं या ठिकाणी या जिल्हा परिषद शाळा चांगल्या पद्धतीच्या इमारती बांधण्याचं काम किंवा त्या ठिकाणी सी सी टी व्ही असतील किंवा अन्य सुविधा आहेत, तुमच्या काय डोक्यात आहे की यासाठी काय केलं पाहिजे, शाळेसाठी आपण काय करणार?
अं, मला सांगायचं म्हणजे सांगू शकतो. मी अगोदरच सांगितले की गुंजोटी जिल्हा परिषद गट हा ग्रामीण भागाचा आहे आणि ह्या ग्रामीण भागामध्ये गुंजोटी गाव अगर सोडलं, बाकी सगळ्या गावात जिल्हा परिषद शाळा आहे. ह्या जिल्हा परिषद शाळेची सध्याची अवस्था ब- कुणाला बघवली जात नाही अशी आहे. प्रत्येक जिल्हा परिषद शाळा दुमजली राहो अशी माझी वैयक्तिक इच्छा आहे. रंगरंगोटी, तिथे कम्प्युटरची व्यवस्था, सगळ्या सोयी संगणक राहणं व्यवस्था, प्रत्येक लेकरांना त्या सोयी सुविधा मिळणं, ह्या सगळ्या माझ्या अपेक्षा आहेत.
तुम्ही त्या दृष्टीने काम कराल?
हो.
नक्कीच. अ, शिक्षणाचा विषय झाला, अ, त्याचबरोबर अनेक अ, बचत गट आहेत. आता आपण बघतोय की गावोगावी एक दहा बारा दहा बारा बचत गट या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. महिला सक्षमीकरणाचा अ, दृष्टिकोन हे आपल्या पक्षाच्या माध्यमातून आणि शासनाच्या माध्यमातून देखील मोठ्या प्रमाणात आहे.
हो.
काय वाटतं की संस्थेच्या माध्यमातून आणि सगळ्या या सगळ्या गोष्टीच्या माध्यमातून महिलांसाठी ज्या योजना आहेत त्या तर आहेतच, मात्र अजून काय करण्याचं तुम्हाला काय वाटतं की आपल्या भागात काय महिलांसाठी काय केलं पाहिजे किंवा काय नाही, युवकांसाठी काय केलं पाहिजे?
म- मला काय वाटतं महिलांसाठी अं, महिलांसाठी आणि आज रोजी युवक जास्ती प्रमाणात सुशिक्षित बेरोजगार आहेत.
बरोबर.
त्या युवकांना स्वतः म्हणजे स्वतःच्या पायावर थांबण्याचा स्वावलंबी बनवण्याचा हा माझा लई महत्त्वाचा हेतू आहे. महिलांना अं, उमेदच्या माध्यमातून असो, सी एम जी पीच्या माध्यमातून असो, पी एम जी पीच्या, पी एफ एम ईच्या असो, ह्या सगळ्या योजनेच्या माध्यमातून जितक्या जास्ती महिला असतील, युवक असतील किंवा काही सर्वसामान्य आपले व्यावसायिक आहेत, त्यांना त्या व्यवसायात ग्रोथ मिळवून देणे, त्यांना स्वावलंबी करणे, त्यांना आर्थिकदृष्ट्या शासनाकडून मदत मिळवून देणे, हा माझा स- महत्त्वाचा हेतू राहणार आहे.
बरोबर. नक्कीच. अ, आपल्यासोबत अ, जिल्हा परिषद या ठिकाणी अ, गुंजोटी या विभागातनं जे इच्छुक आहेत अ, ते मल्लिकार्जुन साखरे अर्थातच उर्फ पिंटू भैया यांनी आपल्याशी दिलखुलास अशी चर्चा केलेली आहे.
हो, ठीक आहे.
अ, बोलायचंय का?
हो.
बोला.
आणि महत्त्वाचं आज रोजी मला सगळ्यात महत्त्वाचं, माणूस जन्माला येतो, जन्माला आल्यानंतर रडत पडत जगतो, कसं तरी रडत पडत जगतो. ज्या वेळेस तो माणूस माणसाचा अंत होतो, मृत्यू होतो, त्या त्याला ज्या अंतिमच्या ठिकाणी न्यायचं आहे, स्मशानभूमी, एकही स्मशानभूमी आमच्या ह्या संपूर्ण जिल्हा परिषद गटात, संपूर्ण स- जिल्हा परिषद गटात एकही स- स्मशानभूमी व्यवस्थित नाही.
स्मशानभूमी.
आणि हे म्हणजे मला माझ्या नजरेत आलेला हा माझा महत्त्वाचा अजेंडा आहे, माझा महत्त्वाचं लक्ष जाणारा ठिकाण की मला प्रत्येक जिल्हा परिषद गटातील प्रत्येक गावातील सर्व स्मशानभूम्या सर्व समाजाच्या, सार्वजनिक असो, प्रत्येक समाजाच्या, जाती धर्माच्या सगळ्याच्या असतील, त्या स्मशानभूमीचं संरक्षण कटडे, तिथं व्यवस्थित सर्वांना बसणे, बेंच वगैरे सगळ्या सगळ्या गोष्टी पुरवण्याचा हा सगळ्यात म्हणजे माझ्या वैयक्तिक मनातली हे हेतू आहे.
सगळ्या गोष्टी उपलब्ध नक्कीच. तर अ, हे होते मल्लिकार्जुन उर्फ पिंटू भैया साखरे, ज्यांनी उमरगा तालुक्यातील गुंजोटी हा जिल्हा परिषद अ, ग- सर्कल गट आहे, त्यामधून ते भारतीय जनता पार्टीकडून इच्छुक असलेले उमेदवार आहेत. अ, आपल्यासोबत दिलखुलास अशी चर्चा त्यांनी केलेली आहे. जिल्हा परिषद सर्कलमधील अनेक प्रश्न आणि त्यावरती त्यांचे प्राधान्यानं कुठल्या अ, गोष्टींना त्यांनी प्राधान्य देणार आहेत, कशा पद्धतीने सोडवणार आहेत, त्यांचा उद्देश काय असणार आहे आणि एकंदरीतच अ, त्यांच्या या सगळ्या गोष्टींविषयी आपण चर्चा केलेली आहे. आपल्याला अ, अ, या संदर्भातला व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कळवा. नमस्ते धाराशिव न्यूज, उमरगा.